नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व दिलासादायक अशी बातमी आहे. तर काय बातमी आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील अनुदानित खाजगी शाळांसह जिल्हा परिषदांच्या शाळांवरील जवळपास 4.5 लाख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी अर्थ खात्याकडून अंशदान वितरित करण्यात आले आहे. दरमहा पगारासाठी 22 ते 25 तारखेपर्यंत अंशदान वितरित होते, पण यावेळी तिजोरीत पैसा नसल्याने शिक्षकांच्या पगारीसाठी ते 2 दिवस विलंबाने वितरित करावे लागले. त्यामुळे शिक्षकांचा डिसेंबर महिन्याचा पगार आता 1 तारखेऐवजी 5 तारखेपर्यंत होईल, असे वेतन अधीक्षकांनी सांगितले. शालेय शिक्षण विभागाकडील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी दरमहा साधारणतः 5,500 कोटी रुपये लागतात. शासन निर्णयानुसार सर्व शिक्षकांचा पगार 1 तारखेला व्हावा म्हणून 22 ते 25 तारखेपर्यंत अंशदान प्रत्येक जिल्ह्यांना वितरित केले जाते. त्यानुसार दरमहा वेळेत पगार शिक्षकांच्या खात्यात जमा होतो. पण विधानसभा निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरमधील लाभ मिळालेला नव्हता, त्यामुळे त्यासाठी देखील निधी लागणार होता. दरम्यान अंशदान वेळेत न मिळाल्याने शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळमध्ये 9 वर्षात 4.5 लाख शिक्षक राहणार बिनपगारी असे वृत्त प्रकाशित झाले होते. दिवसभर हे वृत्त राज्यभर पसरले आणि शिक्षक संघटना आक्रमक झाल्या. त्यानंतर शासनाकडून शिक्षकांच्या पगारासाठी अंशदान सर्व जिल्ह्यांना वितरित केले आहे. तर 5 जानेवारीपर्यंत शिक्षकांच्या पगारी होतील. शासनाकडून शिक्षकाच्या पगारांसाठी अंशदान प्राप्त झाले असून सर्वांची पगार बिले देखील तयार केली आहेत. आता कोषागार कार्यालयात ती सादर केली जातील. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या शाळांवरील 9,100 व खाजगी अनुदानित प्राथमिक शाळांवरील जवळपास 3,000 शिक्षकांच्या पगारी 5 जानेवारीपर्यंत होतील. कादर शेख, प्राथमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. तर वेतन अधीक्षकांकडून कोषागारकडे पगार बिले. शिक्षकांचा पगार किमान 5 जानेवारीपर्यंत व्हावा यासाठी वेतन अधीक्षक, प्राथमिक शिक्षण अधिकारी व त्यांच्या कार्यालयातील पगार बिलांची कामे पाहणारे कर्मचारी रविवार दिनांक 29 डिसेंबर सुट्टी असतानाही कार्यालयात पगार बिले तयार करत होते. सर्वांची पगार बिले सोमवार किंवा मंगळवारी कोषागार कार्यालयाकडे पाठविली जातील, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान राज्यातील जवळपास 4.5 लाख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा 1 तारखेला होतो, पण अंशदान 2 ते 3 दिवस उशिराने मिळाल्याने पगारासाठी 4 ते 5 दिवस विलंब होईल.